अक्कलकुवा तालुक्यात वन्य प्राण्यांचा कहर, झोपेत असलेल्या वृद्ध शेतकऱ्यावर हल्ला, मृत्यू. मोलगी पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद. बेडाकंड परिसरात भीतीचे वातावरण. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील दुर्गम भागातील बेडाकंड येथे वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात एका वृद्ध शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे सावट पसरले असून वन विभागाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. बेडाकंड येथील रहिवासी गोवल्या रुपया तडवी, वय 76, हे मंगळवारी रात्री नेहमीप्रमाणे आपल्या घराच्या पडवीतील पलंगावर झोपले होते. रात्री 9 ते बुधवारी पहाटे 6 वाजेदरम्यान दबा धरून बसलेल्या एका अज्ञात जंगली हिंस्त्र प्राण्याने त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात त्यांच्या शरीरावर गंभीर जखमा झाल्या. सकाळी घटना लक्षात येताच मयताचा मुलगा काल्या तडवी यांनी स्थानिकांच्या मदतीने गोवल्या तडवी यांना तातडीने वेली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 194 अन्वये अकस्मात मृत्यूची नोंद police head constable Mangala Padvi यांनी घेतली. पोलीस निरीक्षक दीपक जयसिंग पावरा यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुजित पाटील पुढील तपास करत आहेत. घटनेची माहिती अक्कलकुवा येथील कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना देण्यात आली. घटनेमुळे बेडाकंड परिसरात वन्य प्राण्यांचा वावर वाढल्याचे स्पष्ट झाले असून संभाव्य नरभक्षक किंवा हिंस्त्र प्राण्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. सम्राट V7 न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.